त्र्यंबकेश्वर शहरातील सुशिक्षित, तडफदार आणि समाजाभिमुख कार्यकर्ता वेदांग फडके यांनी त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून समाजकारण आणि राजकारणात सक्रिय असलेल्या फडके यांची गोरगरीब, दीनदलित आणि शोषित घटकांसाठीची सेवा ओळखली जाते. नागरिकांच्या प्रश्नांबाबत सतत सक्रिय राहत त्यांनी अनेक प्रलंबित विषयांचा सातत्यानं पाठपुरावा केलेला असून नागरिकांच्या अपेक्षांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. भाजपाच्या संघटनात्मक कामाचा अनुभव असलेल्या फडके यांनी पक्षाचे ध्येयधोरण, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या विकासाच्या योजना तसेच राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेल्या उपक्रमांची माहिती घराघरात पोहोचवली आहे. नगर परिषदेच्या विकासासाठी स्पष्ट व्हिजन असलेल्या फडके यांचं ध्येय आधुनिक, स्वच्छ आणि सर्व सुविधांनी युक्त त्र्यंबकेश्वर घडवणे हे आहे. या बळावर त्यांनी भारतीय जनता पार्टीकडे अधिकृत उमेदवारीची मागणी केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना वेदांग फडके यांनी प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन केलं आहे की येणाऱ्या काळात आपण माझ्या पाठीशी भक्कम उभे राहून मतदानारूपी आशीर्वाद द्यावा आणि आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधावा, अशी विनंती त्यांनी केली आहे.
प्रथमतः मी हे सांगेल की तमाम माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती की आज भारतीय जनता पार्टीकडनं मी प्रभाग क्रमांक 10मधून माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर 2 तारखेला इलेक्शन आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. तरी सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की 2 तारखेला एक तुमच्यातलं युवा नेतृत्व आहे, नागरिकांचा मी प्रश्न जाणतो, तसेच प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी जर आपल्या नगर परिषदेचा, आपल्या त्र्यंबक गावाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर निश्चितच मी एक युवा नेतृत्व आहे, वेदांत संदीप फडके, भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारीसाठी इच्छुक आहे. तर निश्चितच माझ्या नावाचा विचार करावा ही आपणास विनंती.
आपल्या प्रभागात कोणत्या मुख्य समस्या आहे आणि त्या आपण कशा सोडवणार आहात?
बघू शकतो की आपल्या ज्या प्रभागातल्या मुख्य समस्या आहे प्रामुख्याने, तर आपण बघितलं असेल की जी मागच्या बॉडीमध्ये जी ड्रेनेज लाईनची जी काही दुरुस्ती कामं झाले होते, असणारे ते अनेक ड्रेनेज लाईनचे रस्ते असतील, पाईपलाईन्स असतील व इतर अनेक समस्या असतील, तर त्या काही मागच्या बॉडीमध्ये क्लिअर कट झालेल्या नव्हत्या. आणि इथे मागच्या 2-2.5 वर्षापासनं कुठली नगरसेवकांची बॉडी नसल्यामुळे अनेक शासकीय कामं प्रलंबित आहे, तर ते सोडवण्याचा मी 100% प्रयत्न.
भारतीय जनता पार्टीने आपल्याला अधिकृत उमेदवारी दिली का काय सांगा?
नाही, भारतीय जनता पार्टीने तर मला अजून अधिकृत उमेदवारी दिलेली नाही, पण मी पक्षाकडनं एक निष्ठावंत कार्यकर्ता असल्यामुळे मी माझा फॉर्म दाखल केलेला आहे.
नक्कीच काय वाटतं, भारतीय जनता पार्टी निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय देईल का?
हो, आपण बघू शकतो की भारतीय जनता पार्टीचं जे मूलभूत आपण पाया म्हणतो, तिथे 100% काम केलेल्या उमेदवाराला नक्कीच न्याय मिळतोच.
बघूया आता पुढे काय होतं दादा.
जाता
भारतीय जनता पार्टी तिकीट देईल, मात्र मतदारांचा कसा प्रतिसाद आहे, मतदार निवडून देतील का?
100%. मी तुम्हाला सांगितलं, मी एक युवा नेतृत्व आहे माझं, म्हणजे मी काय कुठून आयात केलेला उमेदवार नाही. मी माझ्या प्रॉपर 10 नंबर वॉर्डमधलाच उमेदवार आहे. सगळे नागरिक माझे भगिनी, भाऊ, बंधू आहे, तर निश्चितच ते मला मदत करतील अशी मला आशा आहे.
जाता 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 नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
नागरिकांना जाता जाता फक्त हाच संदेश देईल की आपण गेल्या बघितलं 5 वर्षामध्ये जे काही निवडणुका झाल्या, आपला जो मतदानाचा जो टक्केवारीचा जो हे आहे, टक्का आहे, तो काहीसा घसरलेला आहे. तर काही युवा तरुणांचे मतदान यादीत नाव समाविष्ट झालेले आहे. तर सर्व तमाम त्र्यंबकेश्वरच्या नागरिकांना हीच विनंती आहे की अधिकाधिक मतदान करा व योग्य उमेदवारास मतदान करून नगरपालिकेवरती पाठवा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.